सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत नगरपरिषद हद्दीतील एका भव्य प्रशासकीय भवनास रयतेचे राजे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचे नाव देण्यात यावे अशी जोरदार मागणी आजाद समाज पार्टी यांच्याकडून करण्यात आली आहे. ही मागणी करताना विविध सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी शाहू महाराजांच्या अजरामर कार्याची आठवण करून दिली आहे. छत्रपती शाहू महाराज हे फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित न राहता संपूर्ण भारताच्या सामाजिक परिवर्तनाचे खरे शिल्पकार होते. त्यांनी समाजातील मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती, ओबीसी आणि अल्पसंख्याक समाजासाठी आरक्षणाच्या माध्यमातून शिक्षण व नोकरीमध्ये संधी उपलब्ध करून दिली. हजारो वर्षांची गुलामगिरी व विषमता त्यांच्या दूरदृष्टीमुळे संपुष्टात येण्यास सुरुवात झाली. कर्जत नगर परिषदेच्या हद्दीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्मारके आणि गार्डनसारखी ठिकाणे आधीच अस्तित्वात आहेत, परंतु आजही शाहू महाराजांच्या नावाने कोणतेही ठळक चिन्ह किंवा स्मरण नाही. त्यामुळे प्रशासकीय भवनास त्यांचे नाव देणे ही काळाची गरज असल्याचे नागरिकांचे मत आहे. सचिन भालेराव यांनी सांगितले आहे की शाहू महाराजांनी समाजहितासाठी केलेल्या कार्याचा गौरव करण्यासाठी त्यांच्या जयंतीला विशेष महत्त्व दिले पाहिजे. त्यांनीच खऱ्या अर्थाने आरक्षणाची पायाभरणी केली. ॲडव्होकेट सुमित साबळे यांनी आवर्जून नमूद केले आहे की शाहू महाराजांचा इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवला गेला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर यांनीही याच गोष्टीचा आग्रह धरला होता. त्यामुळे नगरपरिषदेच्या सरकारी कार्यालयात शाहू महाराजांचे नाव देणे हा त्यांच्या कार्याला खरी आदरांजली ठरेल. आजाद समाज पार्टी यांच्या मागणीला जनतेचा पाठिंबा वाढत असून नगरपरिषदेने सकारात्मक निर्णय घेऊन सामाजिक न्यायाचे प्रतीक असलेल्या शाहू महाराजांचे नाव अमर करावे अशी भावना सर्वसामान्य नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
आज आम्ही सगळे आझाद समाज पार्टीचे कार्यकर्ते इथे जमलो आहोत. इथं आमचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुमितजी साबळे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आज छत्रपती प्रथम मी आपल्याला सर्वांना छत्रपती शाहू महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपण बघत असाल या कर्जत तालुक्यामध्ये, तालुका असेल किंवा नगरपरिषद असेल, तर इथे शाहू महाराजांच्या कार्याचा कुठेतरी विसर पडलेला आपल्याला दिसत आहे. ज्या शाहू महाराजांच्या आरक्षणाच्या प्रणालीमुळं, ज्या आरक्षणाच्या संधीचा फायदा घेऊन इथला गोरगरीब वंचित समाज जो आज चांगल्या मार्गाने जगत आहे, चांगले जीवन जगत आहे, परंतु या कर्जत शहरात असेल किंवा तालुक्यात असेल, शाहू महाराजांच्या नावाने आपण बघत असो कुठली वास्तू नाही किंवा काय नाही. नगर परिषदेमध्ये भरपूर कोपरा गार्डन्स वगैरे आहेत, तिथेही काहीच नाही आहे. तर आम्ही आज आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून अशी मागणी केलेली आहे तहसीलदार साहेब तसेच प्रांत साहेबांना व येथील सी सी ओ साहेबांना का जी नगर भव्य आणि दिव्य जी आपली प्रशासकीय भवनाची इमारत आहे त्या इमारतीला छत्रपती राजर्षी शाहूजी महाराज यांचं नाव देण्यात यावं. तसंच मागील दोन वर्षापूर्वी आम्ही नगर परिषदेला एक निवेदन दिलं होतं.
इथं दोन तीन शाळा आहेत. कन्या शाळेसमोर जे कोपरा गार्डनची निर्मिती होत आहे तिथे माता सावित्रीबाई फुले यांचं नाव देण्यात यावं, जेणेकरून तिथे येण्या जाणाऱ्या ज्या मुली आहेत त्या रोज सावित्रीबाई माता फुले यांना बघतील आणि त्यांचा कार्याचा आदर्श ठेवतील. परंतु या नगरपरिषदेच्या माध्यमातून तिथं काहीच झालेलं नाही आहे. आज आम्ही जेव्हा सी ओ साहेबांना भेटलो त्या तेव्हा साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे का लवकरात लवकर तिथलं माता सावित्रीबाई फुले यांचं स्मारक लवकरात लवकर पूर्ण करून देतो. मी त्या साहेबांचा खूप खूप आभार व्यक्त करतो इथे आणि सर्वांना विनंती करतो का छत्रपती शाहूंच्या कार्याची आपण नेहमी आदर ठेवला पाहिजे. शाहू महाराजांची जयंती ही जोरातच झाली पाहिजे. बाबासाहेबांमुळे आज आपण बोलतो, जगत आहोत, परंतु शाहू महाराजांची जयंती नक्कीच करा. एवढं सगळ्यांना सांगून दोन शब्द थांबवतो. जय भीम.
तुम्ही बघत असाल आज छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी प्रथमतः सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि बाबासाहेबांचं म्हणणं होतं की माझा जय जयकार करण्यापेक्षा छत्रपती शाहूजी महाराज यांची जयंती तुम्ही सणासारखी साजरी करा. आज तुम्ही बघत असाल तर सगळ्या पूर्ण तालुक्यात असू द्या किंवा शासकीय भवनामध्ये, तुम्ही स्वतः आता नगरपालिकेमध्ये आहात, तुम्हाला कुठलं जय जयकार आणि कुठली जयंती आणि कुठला काय सण दिसतोय का? अजिबात नाही. मला असं वाटतं की चळवळीतली जी काम करणारी मंडळी असतील ती बहुतेक बोटावर मोजण्या इतकीच आहेत की त्यांना छत्रपती शाहूजी महाराज यांनी केलेल्या कार्याचा माहिती आहे. आता ही माहिती कशी मिळणार? आपल्याला बघत असाल की इतिहास जर लोकांना दिसला किंवा समजला किंवा सांगितला तरच तो समजतो. म्हणून राजर्षी शाहू महाराज यांनी वसतिगृह काढले, शिक्षणासाठी त्यांनी आरक्षणाची व्यवस्था केली, सर्व जाती धर्मा लोकांसाठी त्यांनी सगळेच वेगवेगळ्या प्रकारचे वसतिगृह, मग मुस्लिम असतील, ब्राह्मण असतील, अजून इतर वर्ग, या सगळ्यांसाठी काम त्यांनी केलं, फक्त एक वर्गासाठी नाही केलं. मग अशा राजाचा जय जयकार, अशा राजाचा तुम्ही सणासारखी जयंती साजरी केली पाहिजे. तर मला तुम्ही बघत असाल तर कुठंच काही दिसत नाहीये. म्हणून या तालुक्यामध्ये जिथं आम्ही राहतो त्या कर्जत तालुक्यामध्ये, कर्जत शहरामध्ये जी प्रशासकीय वास्तू तयार झालेली आहे त्याला कमीत कमी राजर्षी छत्रपती शाहूजी महाराज यांचं नाव दिलं पाहिजे. ही मागणी एकदम रास्त आहे आणि या मागणीला कोणाचा विरोध असेल मला असं वाटत नाही. आणि ही मागणी म्हणजे कुठल्याच महापुरुषाचं किंवा कुठलंही नाव त्या वास्तूला द्यायचं आजपर्यंत तो प्रस्ताव गेलेला नाही. आणि हा पहिला प्रस्ताव राजर्षी छत्रपती शाहूजी महाराज यांचं नाव प्रशासकीय भवनाला दिलं पाहिजे, ही मागणी आझाद समाज पार्टीने केली. ही मागणी कोणी केली हे महत्त्वाचं नाही, पण त्या प्रशासकीय भवनाला राजर्षी छत्रपती शाहूजी महाराज यांचं नाव लागलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. म्हणून सगळ्या पार्टी असतील, सर्व राजकीय पार्टी, सर्व सामाजिक संस्था यांनी तो जोर धरला पाहिजे. आम्ही तर जोर धरणारच आहोत आणि याचा पाठपुरावा करणार आहोत. म्हणून आम्हाला प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, त्यांनी सुद्धा सांगितलं आम्हाला वरती काय जो फॉलोअप घ्यायचा आहे तो आम्ही शंभर टक्के घेऊ. नगरपालिका हद्दीत असल्यामुळे आम्ही इथं नगरपालिकेला सुद्धा सी ओ साहेबांना भेटलो, त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं आमच्याकडून काय मदत लागेल तरी आम्ही तुम्हाला करायला तयार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही छत्रपती शाहूजी महाराज यांच्या व्यतिरिक्त सावित्री माता यांचं सुद्धा स्थलचित्र बनवण्यासाठी किंवा स्मारक बनवण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करू. म्हणजे एवढ्या चांगल्या प्रकारचं सी ओ साहेबांनी आमच्याशी चर्चा करून हे केलं. आणि मी या कर्जत तालुक्यातील सर्व जनतेला सांगतो, महाराज हे जरी मराठा समाजात असले तरी मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन सर्व जाती धर्माची लोकं त्या राजासाठी रस्त्यावर उतरायला तयार आहेत. म्हणून लवकरात लवकर याचा फॉलोअप घेऊन बघूयात काय करतायत प्रशासक, आणि नाही केलं तर आम्ही स्वतः रस्त्यावर उतरणार आहोत.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.